Santosh Deshmukh यांनी अपहरणाच्या वेळी शेवटी कोणते वाक्य बोलले आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण झाले. अपहरणाच्या वेळी ते केजकडून मस्साजोगकडे जात असतानाच आरोपींनी त्यांचा गाडीने पाठलाग करून त्यांना मस्साजोग आणि केजच्या मध्ये असलेल्या टोल नाक्यावर अडवल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्यावेळेस सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदारांनी सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यास चालू केले असताच त्याचवेळी संतोष देशमुख यांच्यासोबत असलेला शिवराज देशमुख यांना संतोष देशमुख यांनी सांगितले की हे लोक मला जिवंत सोडणार नाहीत, तुम्ही लवकरात लवकर पोलीस स्टेशन गाठा, असं वाक्य देखील ह्यावेळेस ते म्हटल्याचं शिवराज देशमुख यांनी आपल्या जबाबातून म्हटलेलं आहे. ज्यावेळेस केजच्या दिशेकडून मस्साजोगच्या दिशेने सरपंच आणि त्यांचे जोडीदार शिवराज देशमुख हे एका गाडीमध्ये जात असतानाच टोल नाक्यावर सुदर्शन घुले यांनी दोन गाड्या आडव्या लावून त्यांचे अपहरण केल्याची घटना देखील आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. ज्यावेळेस सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदारांनी सरपंच देशमुख यांना मारहाण करण्यास चालू केले होते त्यावेळेस देशमुख सरपंचांनी सांगितले की की तुम्ही लवकरात लवकर जाऊन पोलीस स्टेशन गाठा, हे लोक मला जिवंत सोडणार नाहीत, हे लोक मला मारून टाकतील, अशा प्रकारचे शेवटचे वाक्य देखील ह्यावेळेस सरपंच संतोष देशमुख यांनी बोलल्याच्या जबाबातून शिवराज देशमुख यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर शिवराज देशमुखने लगेच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना मोबाईलवरून संपर्क करून लगेच केज पोलीस स्टेशन गाठल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी आपल्या जबाबातून सांगितलेलं आहे. मात्र पोलिसांनी त्यावेळेस ह्या गोष्टीचे गांभीर्य न घेता तब्बल तीन तास त्या ठिकाणी धनंजय देशमुखसह शिवराज देशमुख यांना बसून ठेवल्याचं देखील ह्या जबाबात म्हटलेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याने जर हे गांभीर्य घेतलं असतं तर कदाचित संतोष देशमुख यांची हत्या होण्यापासून वाचले असते, असं देखील ह्या जबाबातून आता समोर येत आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे संतोष देशमुख यांचा जीव गेला असल्याचा आरोप देखील आता मस्साजोगच्या ग्रामस्थासह बीड जिल्ह्यातील ग्रामस्थाकडून केला जात आहे. त्यामुळे या हत्या प्रकरणातील जबाबदार पोलीस प्रशासनाच्या आद अधिकाऱ्याला देखील सह आरोपी करण्यात यावे अशी मागणी देखील केली जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.